गणेश उत्सव मिरवणुकीत डॉल्बीचा दणका आणि लेसर किरणाचे झोत अजिबात चालू देणार नाही, हा पोलिसांचा इशारा आज राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीत तरुणांनी बाजूला ठेवला आणि सारी rajarampuri हादरवून टाकणारा डॉल्बीचा दणका सलग 5 तास सुरू राहिला. लेसर किरणांच्या झोतानी राजारामपुरीतील रस्ते, गल्लीबोळ अक्षरशः उजळून निघाले आणि त्यातही विशेष असे की आवाज सोडतो काचा फोडतो असे फलक नाचवत एका तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांनाच द्यायचा तो इशारा देऊन टाकला. आजची राजारामपुरीतील ही आगमन मिरवणूक पाहण्यासाठी गर्दीचा लोट उसळला. फक्त राजारामपुरीच नव्हे तर कोल्हापुरातील इतर पेठातील तरुणही या राजारामपुरीतील मिरवणुकीत सहभागी झाले. रात्री आवाज बंद झाला, पण त्यापूर्वीच्या 4-5 तासात तरुण मंडळांनी जो घ्यायचा तो आनंद अगदी पुरेपूर घेतला. आज राजारामपुरीतील ही मिरवणूक म्हणजे कोल्हापुरातील मुख्य विसर्जन मिरवणुकीत काय काय असणार आहे याचा ट्रेलरच गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या आजच्या मिरवणुकीच्या निमित्ताने दाखवून दिला.